Audio Jungle. Audio Jungle.
नुकताच आपण धाप चित्रपट पाहून बाहेर आलात. आपल्याला धाप चित्रपट कसा वाटला?
चित्रपट अगदी उत्तम आहे. चित्रपट आम्ही पाहिला. ॲक्च्युली हिंदी सिनेमासुद्धा आहे वरती, पण आमच्या मित्रांनी सांगितलं आम्हाला की मराठी सिनेमा चांगला लागला आहे, आपण बघूयात. हे हिरो आहेत या पिक्चरचे. आम्ही पहिल्यांदाच त्यांना भेटलो. अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी काम या चित्रपटामध्ये केलं आहे. दुसरी गोष्ट आम्हाला आवडलं यांच्यामध्ये असं की एक गावाकडचा युवक कमी बजेटमध्ये, आता हे माझ्या मते रांजणीचं शूटिंग आहे, ते मी पाहिलं आणि मी पण ह्या एरियात भरपूर फिरलेलो आहे. त्यानंतर पुण्यातलं काही शूटिंग आहे, तर ते शूटिंग फार सुंदर तुम्ही लो बजेटमध्ये केलं आणि गावाकडच्या मुलांसाठी हा एक मेसेज आहे की ते इथं राहून एक चांगला चित्रपट ते सुद्धा बनवू शकतात. म्हणजे आपण पूर्वी म्हणायचं कोणीतरी फंडिंग पाहिजे, कोणीतरी पैसे दिले पाहिजे तेव्हा पिक्चर होईल. तर आपल्याकडे पण आता आपलं पण तालुका हे आहे, पर्यटन आहे, त्याच्यामुळे तुम्ही 100% पिक्चर फार सुंदर बनवला. आमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
जुन्नरच्या जनतेला काय आवाहन कराल?
जुन्नरच्या जनतेला आव्हान असं करू आम्ही की आपला तालुका तर पर्यटन आहेच, आपल्या तालुक्यामध्ये एवढी धरणं आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये असे कलाकार जर येत असतील तर यांना आपण सपोर्ट करूया आणि हे चांगला चित्रपट आणखीन बनवतील. पुढच्या पिक्चरला आम्ही नक्की 100%
धन्यवाद.